कलियुगाचा शेवट – पवित्र ग्रंथातील भयानक सत्य. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी फक्त कल्पना नाही, तर कल्की पुराण आणि गरुड पुराणमध्ये लिहिलेलं सत्य आहे. या गोष्टीत असा काळ वर्णन केला आहे की ज्याची कल्पना केली तरी माणसाचं मन भय आणि आश्चर्याने भरून जातं. हा काळ म्हणजे कलियुगाचा शेवट. इतका भयंकर, इतका अंधकारमय की तो ऐकूनही मन हेलावून जाईल. म्हणून या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा, कारण ही केवळ कथा नाही, हा आपल्या भविष्याचा आरसा आहे. सृष्टीचा चक्र आणि कलियुगाची सुरुवात. हिंदू धर्मग्रंथानुसार कलियुगाची आयुष्यकाळ 4,32,000 वर्षांची आहे. यांचा उल्लेख भगवान पुराण, विष्णु पुराण, लिंग पुराण आणि गरुड पुराणमध्ये सापडतो. महाभारत युद्धानंतर म्हणजेच द्वापर युगाच्या शेवटी कलियुगाची सुरुवात झाली. आज जवळपास 5000 वर्ष झालेत आणि अजून सुमारे 4,27,000 वर्ष बाकी आहेत. धर्मराज युधिष्ठिरांची चिंता. महाभारत युद्ध संपल्यानंतर जेव्हा धर्मराज युधिष्ठिर हस्तिनापूरच्या सिंहासनावर बसले, तेव्हा त्यांच्या मनात एक प्रश्न घोळत होता. या कलियुगात माणसाचं आयुष्य, धर्म आणि सत्याचं काय होईल? त्यांनी भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव या चारही भावांना बोलावलं आणि म्हणाले, भाऊंनो, मला भविष्यातील मानवजातीची फार चिंता वाटतेय. कलियुगात काय घडेल हे जाणून घ्यायचं आहे. तेव्हा सर्व भावांनी एकमतानं सांगितलं, हे जाणण्यासाठी आपण द्वारकेला श्रीकृष्णाकडे जाऊया. श्रीकृष्णाची परीक्षा. पांडव द्वारकेला गेले. श्रीकृष्णांनी त्यांचं स्वागत केलं आणि म्हणाले, हे धर्मराज, तुमची जिज्ञासा योग्य आहे. पण मी तुम्हाला थेट उत्तर देणार नाही. प्रत्येकाला एका रहस्यमय वनात जावं लागेल. तिथे जे अद्भुत दृश्य दिसेल ते मला सांगायला परत या. मग मी कलियुगाचं रहस्य तुम्हाला उलगडून सांगेन. पांडवांचा अनुभव. युधिष्ठिर, त्यांनी दोन सोंड असलेला एक हत्ती पाहिला, जो दोन्ही सोंडांनी झाड उखडत होता. अर्जुनने, त्यांनी वेदांचं श्लोक पंखावर बसलेला पक्षी पाहिला, पण तो मृत प्राण्याचं मांस खात होता. भीम, त्यांनी एक गाय पाहिली जी आपल्या बछड्याला इतक्या प्रेमाने चाटत होती की तो रक्तबंबाळ झाला. सहदेव, त्यांनी सात विहिरी पाहिल्या. त्यातील सहा पाण्यानं भरलेल्या होत्या, पण मध्याची सर्वात खोल विहीर कोरडी होती. नकुल, त्यांनी एक मोठा दगड पर्वतावरून खाली घसरताना पाहिला, जो झाड उखडत होता, पण एका छोट्या रोपट्याजवळ येताच थांबला. आता आपण पाहूया श्रीकृष्णांनी दिलेलं अर्थ स्पष्टीकरण.
युधिष्ठिराचा हत्ती. कलियुगात शासक दोन्ही बाजूंनी शोषण करतील. धर्माचं मुखवटं घालतील, पण अंतःकरणानं स्वार्थी असतील. अर्जुनाचा पक्षी. कलियुगात वेदांचा अभ्यास करणारे लोक ज्ञान ठेवतील, पण हृदय शुद्ध नसेल. ते धर्माचा उपयोग धन आणि स्वार्थासाठी करतील. भीमाची गाय. पालकांचं अतिप्रेम मुलांना कमकुवत करेल. त्यांचे लाड प्रेमाऐवजी ओझं ठरेल. सहदेवाच्या विहिरी. लोक बाहेरून श्रीमंत दिसतील, पण अंतःकरणानं कोरडे असतील. दुसऱ्यांच्या दुःखाची त्यांना पर्वा नसेल. नकुलाचा दगड. धन, सत्ता काहीही माणसाला वाचवू शकणार नाही, पण भगवंताचं नाव आणि खरी भक्ती त्यांचं रक्षण करेल. गरुड पुराणातील भयानक सत्य. गरुड पुराणात गरुडांनी भगवान विष्णूंना विचारलं, हे प्रभू, कलियुग इतकं भयंकर का आहे? तेव्हा भगवान विष्णूंनी पाच प्रमुख संकेत सांगितले, जे कलियुगाच्या शेवटाचे चिन्ह असतील. पहिलं, मानवी आयुष्य कमी होईल. लोकांची आयुर्मर्यादा फक्त 20 वर्षांची राहील. 12 वर्षांचं मूलही वृद्धासारखं दिसेल. स्त्रिया 8 ते 9 वर्षांच्या वयात मातृत्व धारण करतील, पण शरीर इतकं दुर्बल असेल की मुलं वाढवणं शक्य होणार नाही. लोक फक्त भौतिक सुखासाठी जगातील प्रेम, नातं, विश्वास सगळं नष्ट होईल. दुसरं, पतिव्रता स्त्रिया आणि नैतिकतेचा नाश. धर्म आणि नैतिकता संपतील. स्त्रिया अनेक संबंध ठेवतील आणि विवाह संस्था कोसळेल. लोक धार्मिक कर्म, पूजा-अर्चा, श्राद्ध यांचा तिरस्कार करतील. मांसाहार वाढेल. सात्विक अन्न दुर्मिळ बनेल. लोक फक्त बाह्य सौंदर्यासाठी जगतील, मन मात्र रिकामं असेल. नंबर 3, वृक्ष निष्फळ होतील. निसर्गाचा नाश होईल. वृक्ष फळं फुलं देणं थांबवतील. फक्त शमी वृक्ष उरेल. गायांना केवळ दूध आणि मांसासाठी पाळलं जाईल. पर्यावरण प्रदूषण आणि वनोत्पाटनामुळे पृथ्वी बंजर बनेल. भुकेनं आणि रोगांनी मानवजात कऱ्हाडेल. नंबर 4, दुष्काळ आणि अल्पवृष्टी. पाऊस थांबेल, अन्नधान्य नाहीसे होतील, फळं चव आणि रस गमावतील. फक्त बकरीचं दूध उरेल. लोक उपासमारीनं मरतील. शेती, व्यवसाय आणि समाजसंकल्पना संपतील. नंबर 5, सात सूर्यांचा उदय, महाप्रलय. कलियुगाच्या अखेरीस सात सूर्य उदयास येतील. त्यांच्या ज्वालांनी पृथ्वीचं सगळं पाणी कोरडं होईल. संपूर्ण सृष्टी जळून राख होईल. त्यानंतर भगवान विष्णू रुद्ररूपात प्रलयंकारी पाऊस पाडतील. तो 100 वर्षं सतत पडेल आणि पृथ्वी पुन्हा जलमग्न होईल. पण हा अंत नव्हे, हा नव्या सृष्टीचा आरंभ असेल. नवीन सृष्टी आणि धर्माचा पुनर्जन्म. भगवान विष्णूंनी सांगितलं, जेव्हा पापाचं प्रमाण अत्यंत वाढेल, तेव्हा मी या सृष्टीचा संहार करीन आणि त्यानंतर नव्या, शुद्ध आणि पवित्र सृष्टीची निर्मिती करीन. तिथे फक्त तेच जीव जन्म घेतील जे धर्म, सत्य आणि श्रद्धेचं पालन करतील. या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? ही कथा आपल्याला शिकवते की प्रत्येक युगाचा अंत म्हणजे नव्या सुरुवातीचा आरंभ असतो.
जर आपण आज धर्म, सत्य आणि निसर्गाचा सन्मान केला तर भविष्यातील ती भयानक वेळ टाळता येईल. चला तर मग आजच आपण हे ठरवूया की आपल्या जीवनात सत्य, श्रद्धा आणि प्रेम कधीही संपणार नाही. धन्यवाद.